नाशिक जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागानं आजपासून पुढील 3 दिवसांसाठी नाशिक आणि घाट परिसराला येलो अलर्ट जारी केलाय. मागील काही दिवसांपासून ग्रामीण भागात अवकाळी पाऊस झाला असून आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता आणखीनच वाढली आहे.
नमस्कार मित्रांनो, आता राज्यातील भयंकर मोठी बातमी समोर आलेली आहे. धुळे, नंदुरबार, सांगली, सोलापूर आणि अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात विजासह वादळी पावसाचा जोर वाढणार आहे. तरी या 4 दिवसात हवामानाच्या अंदाजानुसार वादळी पावसाचा जोर दिलेला आहे. तरी हवामानाच्या अंदाजानुसार या राज्यात मुसळधार पाऊस येणार आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाचं आगमन होणार आहे असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पुढच्या आठवड्यात महाराष्ट्रासह दक्षिण आणि पूर्व भारतात जोरदार पाऊस आणि विजेचा कडकडाट आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार 12 जिल्ह्यामध्ये भयंकर मोठा आज रात्रीपासून वादळी पाऊस सुरू होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुमचाही जिल्हा असू शकतो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. वेळ न करता मित्रांनो तुम्हाला आता या 12 जिल्ह्यांची नावे आम्ही सांगणार आहे. धुळे, नंदुरबार, सांगली, सोलापूर, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यात विजासह वादळी पावसाचा जोर वाढणार. राज्यात पुन्हा एकदा पावसाचं आगमन होणार असल्याचा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. पुढच्या आठवड्यात महाराष्ट्रासह दक्षिण आणि पूर्व भारतात पावसाचा जोर आहे. म्हणजेच मित्रांनो आता येत्या काही दिवसात पावसाचं वातावरण आणि खळबळणार आणि जोरदार पाऊस पडणार. त्यामुळे ह्या 12 जिल्ह्यांना हवामान अंदाजाने अलर्ट राहायला सांगितलं आहे. त्यामुळे विजेचा कडकडा आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. हवामान अंदाजानुसार या जिल्ह्यामध्ये विजेचा कडकडाट आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार या जिल्ह्यात 2 ते 3 दिवस विजासह वादळी पावसाचा जोर कायम राहू शकतो. म्हणून मित्रांनो या 12 जिल्ह्यामध्ये पावसाचा 2 ते 3 दिवस विजासह वादळी वाऱ्याचा पाऊस जोरात कायम राहू शकतो. या भागासाठी सरकारने म्हणजेच हवामान खात्याने पिवळा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच कोकण, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश आणि विदर्भातील काही भागातील जोरदार सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
हवामान विभागाच्या माहितीनुसार धुळे, नंदुरबार, सांगली, सोलापूर, अमरावती आणि बुलढाणा या 6 जिल्ह्यात 2 ते 3 दिवस विजासह वादळी पावसाचा जोर कायम राहू शकतो. या भागासाठी हवामान खात्याने पिवळा अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोकण, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश आणि विदर्भातील काही भागातही जोरदार सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दक्षिण भारतात तुफानी वाऱ्याचा अंदाज. तर मित्रांनो, दक्षिण भारतात सुद्धा तुफानी वाऱ्याचा अंदाज आहे. 30 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीत बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण किनारपट्ट्यात भागात घनदाट ढगफुटी, तुफान वारे वाहण्याची शक्यता आहे. त्या हवामानाच्या माहितीनुसार ते वारे व ढगफुटी इकडे आपल्या जिल्ह्यात सुद्धा इकडे येऊ शकणार आहे. त्यामुळे दक्षिण भारतात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्या माहितीनुसार हवामान माहितीनुसार अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. तर मित्रांनो, आता गेले काही महिने पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, त्यामुळे आता पुढचे 4 दिवस मोठं संकट येणार आहे. ढगफुटी होणार आहे. त्या ढगफुटीत काहीही होऊ शकतो. शेतकऱ्यांना नुकसान, नागरिकांना नुकसान. त्यामुळे नागरिकांना पिवळा अलर्ट जारी केलेला आहे व रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात येणार आहे आता. त्यामुळे या 12 जिल्ह्यातील नागरिकांनी साधारणपणे आपली सुरक्षा करावी. मित्रांनो, राज्यातील 13 जिल्ह्यात साधारणपणे दुप्पट म्हणजेच 2000 टक्क्याहून अधिक पाऊस झाला होता. छत्रपती संभाजीनगर विभागातील तब्बल 219% पावसाची नोंदणी झालेली आहे. होय, खरे, 219% पावसाची नोंदणी झाली होती. यामुळे पूरस्थिती, रस्ते बंद, पिकाचं नुकसान आणि पाण्याखाली जाण्याची घटना मोठ्या प्रमाणात घडल्या होत्या. तरी ह्याही जिल्ह्यात आपल्याला ह्या परिस्थितीतून रस्ते बंद, पिकाचे नुकसान आणि घरे पाण्याखाली जाण्याची घटना मोठ्या प्रमाणात होणार आहे. शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आता सावध राहण्यास आवाहन दिलं आहे. रेड अलर्ट व येलो अलर्ट दिल्यामुळे नागरिकांना सावध राहण्यास सांगितलं आहे. हवामानाच्या माहितीनुसार हवामान विभागाने शेतकऱ्यांना आणि नागरिकांना पुन्हा एकदा सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. कमी उंचीच्या भागात पाणी साचण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी बाहेर पडण्याआधी हवामानाचा अलर्ट तपासावा. शेतकऱ्यांनी पिकाचं रक्षण करण्यासाठी तातडीने उपाय करावेत. समुद्रकिनाऱ्याजवळ राहणारी उंच लाटा आणि वादळाचा धोका लक्षात घेऊन समुद्रात जाणं टाळा, असं आवाहन हवामान खात्याने प्रसिद्ध पत्रकाराद्वारे केले आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांनी अलर्ट राहा. राज्यात गेल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना पुन्हा एकदा पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात काही राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे हवामान अंदाजाने अनेकदा पुन्हा पिवळा अलर्ट दिला आहे. त्यामुळे मित्रांनो, येलो अलर्ट दिल्यामुळे सावध राहावे. त्यामुळे नागरिकांनी व शेतकऱ्यांनी सतर्क आणि काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर शेतकऱ्यांनी व नागरिकांनी काळजी केली नाही तर त्यांना मोठा धोका होऊ शकतो व शेतकऱ्यांना याबद्दल मोठी नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांनी काळजी घेणे अत्यंत म्हणजे अत्यंत गरजेचे आहे. पावसाचा अंदाज, हवामान खात्याचा इशारा, महाराष्ट्र हवामान पुढच्या आठवड्यात पाऊस, धुळे पाऊस, नंदुरबार पाऊस, सांगली पाऊस, सोलापूर पाऊस, अमरावती पाऊस, बुलढाणा पाऊस, विजासह वादळी पाऊस, पिवळा अलर्ट. महाराष्ट्र शेतकऱ्यांना हवामानाची माहिती आता वरून मिळाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी व नागरिकांनी पिवळा अलर्ट राहायचा आहे. पावसाचा अंदाज आहे व हवामानचा खात्याचा इशारा सुद्धा आहे. महाराष्ट्रात हवामान पिवळा अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढच्या आठवड्यात म्हणजेच आता चालू उद्यापासून धुळेत पिवळा अलर्ट दिला आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा पिवळा अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा अलर्ट राहावे. आणि शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पिवळा अलर्ट दिल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे. सोलापूरमध्ये सुद्धा पिवळा अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पिवळा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील नागरिकांनी सुद्धा अलर्ट राहावे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पिवळा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे. विजेचा व वादळी पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे नुकसान होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी व शेतकऱ्यांनी आपली सुरक्षा आत्ताच करून ठेवा, असा हवामान खात्याचा अंदाज आहे. गेल्या मागल्या गेल्या काही दिवसात पावसाचा जोर वाढला आहे. त्या जोरामुळे शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात काही जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात नुकसान व अतिवृष्टी नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सतर्क राहावे. या 12 जिल्ह्यापैकी 6 जिल्ह्याला आता पिवळा अलर्ट दिला आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार, सांगली, सोलापूर, अमरावती आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे या 6 जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क व अलर्ट राहावे. तर तुम्ही सतर्क राहिला तरच तुम्ही सगळ्या नुकसानीपासून वाचू शकता, अन्यथा तुम्हाला नुकसान होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी आता सर्व लक्षात घेऊन इथून पुढे नीटलक 4 दिवस सगळे अलर्ट राहावे, तरच तुमचे नुकसान होणार नाही. तसेच पावसाच्या आठवड्यात महाराष्ट्रात दक्षिण आणि पूर्व भारतात जोरदार पाऊस, विजेचा कडकडाट होणार आहे, ढगफुटी होणार आहे. ह्या 6 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भयंकर प्रमाणात ढगफुटी होणार आहे. त्यामध्ये पूर येण्याची शक्यता दाट आहे. त्यामध्ये शेतीचं नुकसान होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे 2 ते 3 दिवस विजेसह वादळीचा पाऊस, विजा कडकणार आहेत आणि पाऊस ढगफुटी होणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा शेतीविषयी माहितीसाठी ह्या आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण असेच नवनवीन शेतीविषयी किंवा सरकारी विषयी गोष्टींची माहिती आपल्या चॅनलवर असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.